शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? तर मजेत असलं पाहिजे. संध्याकाळचे सहा वाजून पाच मिनिट आले. तर आज शुक्रवार पण आहे आणि बाजार पण आहे. बाजारात तर जायला काय भेटणार नाही, खूप पाऊस आहे कोकणात. दोन दिवस मुसळधार पाऊस पडतो. दोन दिवस नाही तर लगातार एक दिवस मध्येच आड करून फक्त पाऊस नाही लाग लागत नाही, आणि लागला तर कदाचित दोन तीन दिवस हा लगातार पाऊस लागतोय कोकणात. आज जरा बेनायचं राहिलं होतं आणि इकडे आम्ही बेनलेलं थोडं, म्हणजे बाजूबाजूला असताना परिसर जरा सा साफसफाई करावी लागते. ते झाड लागलं हे ह्याचं, हे झाड आहे ह्याचं आहे कोणतं ते टॅमॅटोचं. बाजूला असे झाडं वगैरे असतात ना, ते काढायला लागतं. म्हणजे इकडले साफसफाई झाले, थोडी अर्धी राहिली साफसफाई. यायचं वरीच आहे रोप, बाकीची झाडं काढून टाकायची. अजून एक गवत आहे ह्या साईडचं काढायचं आणि त्या साईडला ती पडवली नाही, आणि त्या साईडला इथे केळीचं झाड, इथे कढीपत्ते झाड आहेत आणि इथे पेरवीण आहे. पेरवीचं झाड आम्ही कापून टाकलं होतं, ते त्याचं जास्त झालं ना की ते उन्हाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये नाही, आपला जो कापणीच्या वेळी होतं त्यावेळी त्याचं ना एकदम मोठा फुलून येतो आणि पेरू वगैरे जास्त लागतो त्याला. हे पावलाचं पाणी, असं निसर्गरम्य संध्याकाळ, सकाळ आणि संध्याकाळ एकच दिसते कोकणात. म्हणजे पाऊस पडत राहिला तर हे दुपार होते काही समजत नाही. खूप बुलबुलीत झालं आहे मटमटीत. असं बुलबुलीत वगैरे तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे मटमटीत बुलबुलीत असे बोलतात. आणि शेवाळी मांडली ना सर्वीकडे, आणि इकडे शेवाळे, तर कोणी पण घसरण्याची शक्यता असते, कारण या साईडला खळा आहे, त्या खळातनं सर्व माती आहे ना तर या साईडला येते, ही अशी या साईडून खाली जाते. आणि भरपूर असं निसर्गरम्य आपलं हे कोकण, संध्याकाळची वातावरण बघा असं आहे, शांत वातावरण. नाही पक्षी, पक्ष्यांच्या आता जरा वांदे आले असेल, कारण आता खूप पाऊस लागतोय. तर पावसामध्ये सर्वांना घ घरटी वगैरे भिजून गेलं असेल त्यांचं, त्यांना चांगलं सुख वगैरे भेटतं ते आपल्याला उन्हाळ्यात त्यांना. पण आता जो पक्ष्यांचा आवाज आहे तो नाही ऐक काने ऐकू येत नाही पावसाळ्यामध्ये. सकाळचा काने ऐकू येतो पण संध्याकाळचा एवढा नाही. असं निसर्गरम्य संध्याकाळ आहे. सूर्य आपल्याला लवकर पाहता नाही येणार, कारण बघूया आता हा तरणा नक्षत्र चालू आहे कोकणामध्ये, आणि आता ह्या ह्या नक्षत्र झाल्याच्यानंतर अजून नक्षत्र भरपूर आहेत. पाऊस कंटिन्यू आहे हा तरणा नक्षत्राला, खूप हा पाऊस लागतोय कोकणात.
माझ्या घराचा टूर पण एक मी दाखवेन, व्हिडिओ टाकणार आहे, टाकेन काही दिवसाने. मी कुठे राहतो, कुठे राहतो आणि कुठल्या सिटीमध्ये राहतो, कुठल्या गावामध्ये राहतो, हा एक व्हिडिओ मी टाकणार आहे स्पेशल, टाकेन काही दिवसाने, येईल लवकर. जसा वेळ भेटेल तसा तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत जातील. आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा व्हिडिओज आणि त्यांनासुद्धा सांगा चॅनलचं बटन फ्री आहे, सबस्क्राईब करायचं ते फ्री आहे माझं, त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आणि बेल आयकॉन पण बाजूला आहे, ते बेल आयकॉन दाबायला विसरू नका, दाबा, क्लिक करा, घंटा पण दाबा. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, गावातील मित्रमंडळी असतील, तसेच आपल्या, मी आता रत्नागिरीत आहे त्याच्यामुळे तुम्हाला मी सर्व गोष्टी त्या आमच्या घराच्या म्हणजे माय होम टूरची मध्ये सर्व सांगेन. आता हा निसर्गरम्य परिसर बघा कसा आहे. तर ही व्हिडिओ मी इथेच थांबवतो. एक छोटीशी व्हिडिओ होती अशी संध्याकाळ, संध्याकाळ म्हणजे कशी होती एक संध्याकाळ, एक नॉर्मली संध्याकाळ, सकाळी आणि संध्याकाळचे वातावरण एकच. थोडं ऑफिसचं काम होतं ते संपवलं लॅपटॉपवरती. लॅपटॉप लाईट गेले की सर्व बिनस कोकणात, तर थोडी लाईट गेले म्हणून मी बाहेर आलो होता. मग बोललो एक ब्लॉग बनवूया, चॅनलवरती टाकूया, बोललो संध्याकाळचं वातावरण, आपली कोकणातील संध्याकाळ, निसर्ग म्हणजे पावसातील संध्याकाळ. तर चॅनलवरती तर मित्रांनो चला हा ब्लॉग इथेच थांबवतो. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग छोटा ब्लॉग होता, जास्त मिनटाचा नाही, थोडीच मिनटे घेतली. तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. असे नवनवीन ब्लॉग येत राहतील. अजून आपल्याकडे फणससुद्धा आहेत. आज जाणार होतो पण पाऊस खूप आहे, कारण या पावसात ना झाडांवर चढायचं ना खूप वांदे असतात, कधी काय पडलं बिडलं तर आणखी वांदे, म्हणून नाही जात आलं. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.